श्री छत्रपती शिवाजी महाराज शिवजन्मोत्सव निमित्त नरेश झिपरू देसले सर यांच्या स्मृती प्रित्यर्थ शिवशंभू भक्त इंजिनियर रावसाहेब मोहित देसले शिवजन्मोत्सव निमित्त नरेश झिपरू देसले सर यांच्या स्मृती प्रित्यर्थ शिवशंभू भक्त इंजिनियर रावसाहेब देसले यांच्या वतीने मूर्ती प्राण प्रतिष्ठा, भव्य मिरवणूक, कीर्तन कार्यक्रम संपन्न. आज दिनांक 18 मार्च 2025 रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे तिथीनुसार जयंती असल्याने शिवजन्मोत्सवानिमित्त छत्रपती शिवराय तसेच छत्रपती शंभूराजे यांचा मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा, शिवव्याख्यान व भजन कीर्तन देवपूर परिसरातील विद्यानगर येथे आयोजन करण्यात आले. त्यानिमित्तानेच नरेश झिपरू देसले सर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शिवशंभू भक्त इंजिनियर रावसाहेब मोहित आशा नरेश देसले यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. दुपारी 3 वाजता छत्रपती शिवाजी महाराज शंभूराजे यांच्या मूर्तीचं या ठिकाणी आगमन झाल्यानंतर सायंकाळी 6 वाजता भव्य संपूर्ण देवपूर विद्यानगरी परिसरातून भव्य अशी मिरवणूक वाजत गाजत काढण्यात आली. तदनंतर 6:30 वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी श्री छत्रपती शिवराय व शंभू राजे यांच्या या ठिकाणी पुतळ्याचे पूजन करून, आरती करून या ठिकाणी विराजमान करण्यात आले. त्यानंतर 7 वाजता शिवव्याख्याते प्राध्यापक मनोज पाटील यांचे शिवव्याख्यान या ठिकाणी संपन्न झाले. तर रात्री 8 वाजता स्नेहभोजनाचा कार्यक्रम देखील पार पडला. तर रात्री 9 वाजता बाबुळवाडी येथील गुरुदत्त भजनी मंडळ यांचा भजन कीर्तन कार्यक्रम पार पडला. धुळे शहरातील प्लॉट नंबर 145, विद्यानगर, कल्पवृक्ष श्री स्वामी समर्थ केंद्राजवळ, देवपूर धुळे येथील शिवशंभू भक्त इंजिनियर रावसाहेब मोहित देसले व संपूर्ण देसले परिवार, बाबुळवाडी धुळे यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर या प्रसंगी या ठिकाणी अनेक मान्यवर पदाधिकारी, विविध पक्ष संघटनाचे पदाधिकारी यांनी या ठिकाणी शिवशंभू यांचे या ठिकाणी दर्शन घेऊन अभिवादन केले. तदनंतर या ठिकाणी त्यांनी सर्व मान्यवरांचा सत्कार सोहळा या ठिकाणी पार पडला. तर यावेळेस बांधकाम विभागाचे अधिकारी RR Patil, EC Raosaheb, बांधकाम विभागाचे अधिकारी जालटे रावसाहेब, PMJSY चे अधिकारी पाटील साहेब, भाजप नेते डॉक्टर सुशील कुमार महाजन, माजी उपमहापौर भिकनाप्पा वराडे, मोहाडी येथील जाधव मनोज गोडके, वास्तुतज्ञ रवी बेलपाठकजी, गुरुद्वाराचे गुरु गोविंद सिंह महाराज, आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी शिवजन्मोत्सव कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर या प्रसंगी संभाजी क्रिएशनचे अतुल नाजरे यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी शिवशंभू मूर्ती प्राण प्रतिष्ठा या ठिकाणी स्थापन करण्यात आली. तर अतिशय उत्साहात सदर शिवजन्मोत्सव कार्यक्रम पार पडला.
जय शंभूराय. आज आमचे परममित्र मोहितजी यांनी मला छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं शिल्प इथं घेऊन येण्याची जी संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा, त्यांच्या मित्रपरिवाराचा व समस्त धुळेकरांचा मी शतशः इथून पुढे ऋणी आहे. जे हे छत्रपती शिवाजी महाराजांचं शिल्प हे घडवण्याची जी माझी संकल्पना आहे, 352 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक त्या रायगडाच्या राजसदरेवर झाला. त्या रायगडाच्या राजसदरेवर छत्रपती शिवाजी महाराजांसाठी एक 32 मानाचं सुवर्ण सिंहासन तयार केलं गेलं होतं. मला सांगायला आपल्या सर्वांना अभिमान वाटेल की हे जे दोन्ही शिल्प आहे, हे अखंड हिंदुस्थानातली पहिली संदर्भांसह झालेली शिल्प आहे. तुम्हाला असं शिवाजी महाराजांच्या चेहऱ्यासाठी जो संदर्भ वापरलेला आहे, तो लंडन मधल्या मूळ चित्रावरून आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या शिल्पाचा संदर्भ घेतलेला आहे. सिंहासनासाठी जर तुमच्या वाचनात कुणाच्या आला असेल, परकीयांच्या नजरेतून छत्रपती शिवाजी महाराज, त्यामध्ये आपण बऱ्याच जणांनी राज्याभिषेक सोहळ्याचे पोर्ट्रेट्स बघितले असतील. त्यात फक्त ओळखीचे दोनच कॅरेक्टर त्यात दिसतात. एक मंचकावर बसलेत म्हणून छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या समोर तो लाल कपड्यात झोपलाय म्हणून तो हेनरी ऑक्सिंटन, तो इंग्रज वकील होता. त्यांनी त्याच्या डायरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं व सिंहासनाचं त्यांनी वर्णन करून ठेवलं. त्याच्या वर्णनात तो असं सांगतो, छत्रपती ज्या मंचकावर बसले होते त्या मंचकाला 8 दिशेला 8 तोंड केलेले सिंह होते. आपण हिंदू धर्मामध्ये आपण आपण हिंदू धर्मामध्ये कीर्तिमुखाला अनन्यसाधारण महत्व देत असतो. आपण या सिंहासनावर आपण कीर्तिमुख घेतलेलं आहे, याली घेतलेलं आहे, गज घेतलेला आहे, हरण घेतलेलं आहे, मयूर घेतलेला आहे, राजहंस घेतलेला आहे, चित्ता घेतलेला आहे, अश्व घेतलेला आहे आणि नंदी घेतलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना शिवाचा अवतार मानला जातो. या सिंहासनावर मी प्रामुख्याने दोन चिन्ह प्रभावी मी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये चंद्र आणि सूर्य. चंद्र आणि सूर्य घेण्याचा माझा जो उद्देश होता, जोपर्यंत या भूतलावर चंद्र आणि सूर्याचं अस्तित्व राहील तोपर्यंत आपल्या राजाची कीर्ती या भूतलावर अबाधित राहील. आता तुम्हाला सगळ्यांना हा प्रश्न पडला असतो की आम्ही सिंहासनाला कधीच काही बघितलेलं नाही, यांनी काय लावून आणलेलं. त्या प्रत्येक राजचिन्हाची अनन्यसाधारण महत्व आहे. हा जो केसांसारखा दिसणारा जो पार्ट आहे याला अश्वपुच्छ म्हणलं जातं. अश्वपुच्छ म्हणजे घोड्याची शेपटी. इथं ते सिंहासनाला लावलेलं नव्हतं, पण सिंहासनाच्या अवतीभोवती होतं. त्या अश्वपुच्छाचं जे महत्व आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं जे अश्वदळ होतं ते 40,000 अश्वांचं ते अश्वदळ होतं. ते चिन्ह इथं लावण्याचं कारण की ह्या सिंहासनाचे जे आधिपत्य आहे ते अपार अश्वदळाचे होते, त्यामुळं हे अश्वगुच्छ इथं लावलेली आहे. इथं भाला लावलेला आहे. छत्रपती शिवाजी ह्या सिंहासनाचे अधिपती हे अपार शस्त्रागाराचे अधिपती आहे, म्हणून तो भाला लावलेला आहे. इथं तुला लावलेली आहे. तुला म्हणजे तराजू आहे. तराजूचं काम काय असतं की समान समान काम करणे. आज पण जर आपल्या 1-2 वर्षापूर्वी आपल्या न्यायदेवतेच्या 2 वर्षापूर्वी न्यायदेवतेच्या हातामध्ये तराजू होता, पण त्याच्या डोळ्यावर काळी पट्टी होती का, जे काही चाललंय ते दिसून आहे. पण आपले छत्रपती शिवाजी महाराज यांनी कधीही त्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधून त्यांचा न्याय निवाडा केलेला नाही. तुम्हाला एक साधं एक त्यांचं उदाहरण द्यायचं म्हणलं तर छत्रपती शिवाजी महाराज वयाचे 16व्या वर्ष त्यांचं असताना त्यांच्यासमोर एक खटला आला होता, तो तुम्ही ऐकला असेल, लांजाच्या पाटील महिलेवर त्यांनी अत्याचार केला आणि तो केस छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर आला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या लांजाच्या पाटल्याला तो बघितलं नाही, तो पाटील आहे काय आहे, पण त्याला चौकी करण्याचे आदेश छत्रपती शिवाजी महाराजांनी दिले. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जी न्यायव्यवस्था ती समसमान. आपण इथं सुवर्ण मत्स्य आणि बारा केलेला. आता या आज जी आपली भारत सरकारची जी नेव्ही आहे त्या नेव्हीचे आद्य जनक कोण आहे तर छत्रपती शिवाजी महाराज. आजही छत्रपती शिवाजी महाराजांना आद्य आरमार
महाराज, थोडं जोरात बोला, सांगा.
आणि माझ्या महाराजांनी मारावं कसं हे त्यांनी शिकवलेलं आहे. अहो, त्या औरंग्याने त्यांना जीवनदान देत होता, तू इस्लाम स्वीकार कर, मी तुला जीवदान देतो. लात मारली त्या इस्लामला, ते हिंदू धर्मापासून बाजूला गेले नाहीत. पण आपण काय झालेलो आहे, तो हिंदू धर्मच विसरून गेलेलो आहे. आज जी हिंदूंची दशा झालेली आहे ना, जो हीन, मी जी व्याख्या करतो हिंदू धर्माची, जो हीन आणि जो दुबळा तो हिंदू आहे. आज कुठलाही माझा सण असेल, आता रंगपंचमी आलेली आहे, काही पर्यावरण प्रेमी उद्याच्याला जागे होणार आहेत, त्या रंगपंचमीमध्ये ते तुम्ही पाण्याचा अपव्यय होणार आहे. उद्याच्याला माझा कुठला धार्मिक कार्यक्रम असेल, मला पशुबळी द्यायचा असेल तर तो पशुबळी कायद्याचा गुन्हा माझ्यावर दाखल होतो. पण बकरी ईदीला शासनाच्या सुरक्षेमध्ये ती बकरी कापली जातात, तो पशुबळी होऊ शकत नाही का? आपण हीन आणि दुबळे हो, आपल्याला बोलण्याचा अधिकार नाहीये. आणि मला जे काही यातून अर्थार्जन होतं, काही मला पैसे येतात, जसे मुसलमान करतात ना, काय करतात, आलेल्या रकमेतले 30% ते त्या मशिदीला देत असतात आणि राहिलेले 70% त्यांचा परिवार. मी माझ्या ह्या अर्थार्जनातले 70% मी शिवानी शंभू कार्यासाठी वापरतो. मी 1000 शाळांना छावा वाटपाचा कार्यक्रम देतो.
धर्मवीर संभाजी महाराजांचा.
आणि लवकरच म्हणजे मला त्या जे दिल्लीत बसले नरेंद्र मोदी, त्यांना पण मी हे शिल्प घेऊन जाणार आहे. आमचा राजा हा असा होता.
असं होतं.
कारण की नुसतंच ते आम्ही
राजाची श्रीमंती होती, श्रीमंती, श्रीमंतीच आपल्याला दाखवायची.
100%. कारण की हे करण्याचं कारण की मला माझ्या राजाचं राजवैभव मला जगाला दाखवायचंय.
श्रीमंती.
माझा राजा किती राजबिंडा होता हे मला जगाला दाखवायचंय. येणाऱ्या 6 जूनला माझं पुढं काय येतंय ते पण तुम्हाला सांगून. आजपर्यंत आपण राज्याभिषेक सोहळे बघितले, ते डावा किंवा उजव्या अँगलनीच बघितले, कुणालाच वाटलं नाही हो तो फ्रंट अँगलनी बघावा. कुणीच त्या राज्याभिषेक सोहळ्यामध्ये माझ्या आऊसाहेबांना शोधण्याचा कुणीच प्रयत्न केलेला नाहीये.
स्वराज्याला दोन वारस होते, त्यातला फक्त एकच वारस दिसतो, कोण माहित नाही. त्या राज्याभिषेक सोहळ्यामध्ये फक्त दोनच कॅरेक्टर समजू येतात, छत्रपती शिवाजी महाराज आणि तो हेनरी ऑक्झिंटन. मी त्या हेनरी ऑक्झिंटनला जे माझ्या त्या राज्याभिषेकात जे स्थान देतोय ते पायरीच पायापसलंच. पुनश्च मोहितजी, त्यांचा परिवार, त्यांचा मित्र परिवार यांचे मी शतशः आभार मानतो.
मित्र नाही साहेब.
म्हणजे मागाशी ज्यावेळेस आरती चालू होती, म्हणजे हा सगळा सुख सोहळा बघून म्हणजे माझे मी डोळ्यातले पाणी अश्रू अडवू शकलो नव्हतो. कारण की मी आजपर्यंत खूप ठिकाणी मी डिलिव्हरी द्यायला मी स्वतःच जातो. मोहितजी म्हणले होते आम्ही आमच्या मित्रपरिवारात नाही, मी येणार का, मी तिथे येणार तर माझा राजा कुठं बसणार आहे, कुठं विराजमान होणार आहे हे मला बघायचंय. मी पैसे देतालो, पण माझा राजा जर कुठं अडगळीत बसणार असेल तर तुमचे पैसे तुम्हाला लपला दिलेला ऍडव्हान्स परत द्यायचा आणि राजा आहे असाच घरी घेऊन जायचा. का ते माझं दैवत आहे आणि ते दैवत मी स्वतः घेऊन जात असतो. म्हणजे आजपर्यंत मी खूप साऱ्या डिलिव्हऱ्या म्हणजे त्या मूर्तींचं हँडओव्हर केलं. म्हणजे त्यात आत्ताचे सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांपासून एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील, यांच्यापर्यंत ही शिल्प पोचली. पण तिथं जो सुख सोहळा झाला नाही तो आज मोहितजींनी, त्यांच्या मित्रपरिवारांनी आणि समस्त धुळेकरांनी.
साहेब माझा आहे आणि ती हिंदू धर्माची आहे. मला राजकीय वेशापेशा द्यायचा नाही, मला त्याला श्रीमंतीतच बसवायचं. तुम्ही जरी देवेंद्र फडणवीस कोणा राजकीयकडे बसवले असेल तर राजकीय फंडा माझा राजकीय फंडा नाही. माझ्या राजाची श्रीमंती मी दाखवली आणि माझ्या राजाला घरात स्वार केला. मला 1.5 दिवस दिला गादीवरून आदेश आल्यानंतर मी तेवढा आदेश 1.5 दिवसात एवढं केलं की माझ्या राजाने मला घडवून घेतलं. मी हा जो गड उभा केला एक 6 महिन्यात, ते मला वरतून राजाने आदेश देतच घडवून घेतला. नाही तर मी एवढं रिनोव्हेशन मला कधीच केलं नाही. माझा गड गेला, मी गड परत उभा केला.
आणि अजून
शाहूसाहेब हे महाराजांना द्यायला नव्हते आले, मराठा सरकतच नव्हता, जागीच होत नव्हता. तर जिजाऊ मासाहेबांनी शिवबांना सांगितलं, शिवबा मावळा हा तुळजापूरला पाठव, कुठेतरी देवस्थानाला पाठव, ती तलवार लपव आणि जागे हो, सदरेवर पळत ये. आणि मला भवानी माता स्वप्नात आली आणि तिने तलवार दिली. तर ती तलवार आपण सगळे जाऊ. ते सोहळ्यात तलवार घ्यायला गेले, तलवार सापडली. आपला मराठा उठला, जगदंबाने आपल्याला साथ दिली, ती तलवार काढली आणि हर हर महादेवाच्या नावाने पुकारा देऊ तिथं पिंडही दाखवली. मावळा इतका हुशार होता की तलवारीखाली पिंड ठेवली होती. तर हर हर महादेव भवानीचा नारा लागला आणि मग तेव्हापासून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास चालू झाला. आणि मग तिथं भवानी उठली, तलवार उठली, तेव्हा हिंदू मराठा जागृत झाला. नाही तर मराठा हा हिरव्याच्या खाली झाला. आज माझ्या राजाच्या खाली मुघल सल्तनत मी पायाखाली ठेवली.
तुम्ही सरांनी मांडलेल्या या विचाराला एकदा टाळ्या देऊया.
भविष्यात ही सल्तनत मी पायाखाली आणेल. आणि या धुळे जिल्ह्यामध्ये फंडा असा आहे, मी हिंदूच्या घराघरात जाऊन स्वतः कार्यक्रम करेल. छत्रपतींचे अश्व सिंहासनाधीश्वर माझ्या पद्धतीने जेवढं असेल मी त्या घरात बसवेल. तुम्ही जसं म्हणले मानासन्मानानेच बसवेल. हिंदू एवढा शंड नाही की तो महाराजांना चुकीच्या ठिकाणी बसवेल. तो काळजातच बसवेल, त्याच्या रक्तातच महाराज.
आता आणखी एक.